हे पाहू मित्रांनो, तर आता मी चालू आहे आमच्या एका खास मित्राला भेटायला. आम्ही राहतो गावामध्ये आणि आमचे मित्र राहतात वस्तीवरती. तर मग ते दूर आहेत तिकडे वस्त्या मित्रांनो. तर आम्ही आता रस्त्यानं चालू आहे. तर बरेच दिवसाला भेट झाली नव्हती, तर म्हटलं आता मित्राला भेटायला जावं. तर आम्ही मित्राला भेटायला चालू आहे. तर ते आमचे मित्र कोण आहेत ना, मग ते मी आपल्याला थोडं वेळात दाखवणार आहे. तर आम्ही जाऊ. अं, आम्हाला इथं विहीर लागले. तर मित्राच्या घरी जात असताना ही विहीर लागली ना मित्रांनो. तर ही विहीर आहे ना मित्रांनो, इथं ही आमचे पूर्ण गावातील लोक आहेत ना, इथं पाण्याला येतात बघा. अं, सर्व लोक इथं सकाळ आणि संध्याकाळ पाण्याला येत असतात मित्रांनो. तर अं, विहीरला पाणी पण भरपूर आहे मित्रांनो, आपण पाहू शकता ते बघा मित्रांनो. तर इथं आमच्या एक भगिनी सुद्धा पाणी ओढतात इथं बघा. अं, असं म्हणजे बाजूच्या साईडने पाणी ओढावं लागतं बघा. एवढी खोल विहीर आहे मित्रांनो, पाणी पण अजून भरपूर भरलेलं आहे. आणि समोरून येते ना पाईपलाईन आमच्या धरणामध्ये आणि याच्यात पाणी सोडलं जाते बघा. आमच्या रस्त्याने जात असताना बघा, आता हे मार्ग आहे आमच्या मित्राच्या घरी जायला. आणि मग गुरं पण तर रस्त्याने जातात बघा, तिकडे जनावरं चालत रस्त्याने. आणि वरती असा इकडं पाणी असल्यामुळे, म्हणजे थोडं बागायत एरिया असल्यामुळे ना, मस्तपैकी हिरवगार या ठिकाणी बघा. एक शेतकऱ्यांनी असं मका बाजरी वगैरे केले आणि साईडने पण थोडं पाण्याचं वातावरण आहे ना, मग इकडं पण निसर्गरम्य असं वातावरण आहे बघा मित्रांनो, आपण पाहू शकतात. आणि तिकडे आमचे अं, काही गुराखी गुरं घेऊन चालत बघा रस्त्याला. आणि मित्र जा थोडं समोर येईल, थोडं झाडांमध्ये ते दिसत नाही, पण आपण जाणार आहोत जवळ मित्रांनो. तर आता पोहोचलोय माझे मित्र विलास आडे यांच्या घरी. तर बघा मित्रांनो, किती मस्तपैकी असं घर आहे, अतिशय गावरान पद्धतीनं दगडांमध्ये बांधलेलं, जोता बिता काढलेला मित्रांनो. बघा, आपण पाहू शकतात मित्रांनो. परंतु विलास आडे आमचे मित्र दिसत नाहीत, बघूया काय करतात ते, कुठे आहेत. तर मित्रांनो, आपण पाहत आहोत. तर हे बघा मित्रांनो, आमचे मित्र बैल धुतात. मस्त असे खिलारी बैल आहेत आणि मस्तपैकी असे साबण लावून आणि अं, बैलांची ठेप बघा, मस्त बैल धुवू राहिले ते, अतिशय मेहनत करतात.
नाव विलास शंकर आडे, राहणार शेलविरे आणि माझेच मित्र मारुती मंगा जंगले. अगदी लहानपणापासून आम्ही तसं लहानपणाचेच मित्र आहोत आणि ते आता गावातून तेही वस्तीवर राहतात आणि मी देखील वस्तीवर राहतो. ते गावाच्या या साईडने ते वस्तीवर राहतात आणि मी ह्या साईडने. जेव्हा अचानक कधी गाठभेट होईल किंवा ते माझ्याकडे येतील किंवा मी त्यांच्याकडे जाईन तेव्हाच आमची गाठभेट होते. परंतु लई दिवसापूर्वीपासून आमची गाठभेट न झाल्यामुळे ते आज मला आगंतुक भेटण्यासाठी आले. तर माझं बैला धुवायचा कार्यक्रम चालू होता. तर हे माझे बैल आहे ते गेल्या आठ दिवसापूर्वी पेडवाडी, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर येथे जनावरांचे भव्य प्रदर्शन भरलेले असून त्या यात्रात आम्ही सुद्धा सहभागी झालो होतो आणि तिथं माझा व माझ्या बैलजोडीचा आ, मान आ, म्हणजे सत्कार करून मान सन्मान केला.
मित्रांनो, आता आमची चहाची सोय झाली बघा. गावाला असाच पद्धतीचा चहा असतो मित्रांनो, पूर्णतः काळा बघा.
हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असेच तुमचे अतोनात प्रेम आमच्यावरती राहू द्या.
मित्रांनो, आमच्या एक शेतकरी बांधवासाठी एक सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो, ही आम्ही विनंती करतो.